नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे shubhammalap चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या साईडला बघा, सकाळीचा भात लावून झाला इथला पूर्ण आणि इथं अजून एक ठिकाणचा भात लावायचा बाकी आहे. आणि आपल्या वाड्याच्या पाठचासुद्धा झाला आहे, बारिंगच्या पाण्याने लावलं आहे सर्व. तर मित्रांनो, आता दुपारचे 3 वाजले आणि जरा गुरांना रानात चरायला. या साईडला बघा, पूर्ण हिरवा गवत झालेला आहे आणि थोडा पावसाचं वातावरण झालेलं आहे. साईडला बघा, तर पावसाचं वातावरण झालं आहे. बघूया पाऊस येतोय काय. पाऊस आला तरी 5 मिनटं थांबायला परत जाईल. सकाळपासून तसाच करतोय. तर आता वाड्यात जाऊया. हे बघा, ही आपली आपली एवढी गुरं आहेत. तर मित्रांनो, ह्यांना चराय नेऊया सर्वांना. तर मित्रांनो, या साईडला बघा, पाऊस आला आहे आता जरा आणि धरला नाही चांगल्यापैकी. जर असाच पाऊस जर चालू राहिला जर अर्धा तास वगैरे तर आपण नांगराला बैल धरणार आहोत. तर चालू नाही राहिला तर आपण मग गुरं चरायला नेणार आहोत. ते बघा, बघूया पाऊस जातो की काय, कसा काय. तर या साईडला बघा मित्रांनो, तुम्हाला मगाशी बोललो की 5 मिनिटात पाऊस जाईल आणि पाऊस पण गेलेला आहे. आणि पर्यंत सोडून घेऊया. चल चल. चल. त्या साईडला मित्रांनो बघा, पूर्णपणे हिरवा गवत झाला आहे आणि आता बऱ्यापैकी वरती गवत आला आहे. आणि मे महिन्यात लवकर पाऊस पडलेला, त्याच्यामुळे आता वाटतंय. या साईडला बघा, चांगलं बऱ्यापैकी एकदम गवत तोंडात येतो. आणि या साईडला वनवाला, त्याच्यामुळे गवातसुद्धा नाही आहे, सुका गवात. पाऊस जोरात आलाय आणि या टेपाला आपले गुरं आहेत. हो राजा सर्जा हो.
हे बघा. आपला घुंगरू आहे, राजा, गबीर, तांबा आणि सर्जा. तर या साईडला बघा अण्णांच्या गाई आणि बकऱ्या आहेत आणि या साईडला आपली गुरं आहेत. हे बघा पूर्ण सपाट बघा या साईडला, या साईडला डोंगर आहे. इथून आपली खाली गुरं आली आणि आता या सपाटात चरवूया, बघूया कुठं जातात ते. गवात एकदम मस्त झाला आहे बघा. ना सपाटच आहे पूर्ण गुरांना चरायसाठी. आणि त्या साईडला पण कोणीतरी गुरं आहेत. हे बघा पूर्ण हिरवागार झाला आहे. आणि या साईडला तुम्हाला दाखवलं असेल मे महिन्यात किंवा मे महिन्यात नाही शिमग्यात की या साईडला पूर्ण वनवा गेलेला. आणि त्या ठिकाणी गवत बघा कसा आला आहे, मस्त आला एकदम. या ठिकाणी वनवा नसता तर गवताच्या खाली गवत असतं, म्हणजे सुका गवत असतं त्या खाली गवत असता, पण वनवा गेला मग त्यामुळे एकदम गवत मस्त आला आहे. आणि हा घुंगरू एकटाच फिरतोय मागासून त्या साईडला, एकटाच कुठे जातोय आणि बाकी चरतात ह्या साईडला. वा तांबा नुसती धावतात, त्यांना वाटतं पुढे पुढे गेला का अजून मोठा गवत भेटेल. चला हे बघा मित्रांनो, त्या साईडला कोणाचे ते गुरं आहेत, म्हणजे बैल आहेत, मगापासून डिराकतात. आणि ही आपल्या या साईडला गुरं आहेत, ही पण इकडून डिराकतात. आणि पाऊस बघा धरलाय. गबेर पाऊस मित्रांनो चालूच आहे जरा बारीक बारीक.
इथून या साईडला बघा, म्हणजे दुसऱ्या गावातली गुरं आहेत, चरा आल्यात, म्हणजे ह्यांना लावून दिली असतं आणि म्हणजे ह्यांच्या पाठीमागं कोण नसतं. पण या साईडला काहीच नाही आहे, भात वगैरे या साईडला करत नाही कोण, तेव्हा हे गुरं लावून दिलेली असतात. हा बघा, एक गाय आहे, हा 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 ही तिची पाडी आहे छोटी, आणि हा एक बैल आहे. आणि या साईडला पण एक पाडा आहे, मस्त आहे बघा, खोंड आहे, मजबूत आहे. हे बघा, या साईडला ही गुरं लावून देतात. मित्रांनो त्या साईडला आहे ना आपली सावित्री नदी आहे, म्हणजे खाडी आहे, बानकोटची खाडी, तीच महाडवरनं वगैरे येते ती. हा धोक्यातून दिसत नसेल ते पण बघा, थोडी थोडी दिसत असेल तर. आणि इथं मित्रांनो समुद्राला मिळते जाऊन, इथून दिसते पण धुक्यामध्ये दिसत नाही. आणि बानकोटला आणि हरिहरेश्वरला जाणारी जी जेटी आहे ती पण इथून दिसते आणि धुक्यामुळे दिसत नाही, थोडा थोडं दिसत असेल बघा. आणि तिथं समोर अरबी समुद्र आहे, खाडी दिसत असेल बघा थोडी थोडी आता. हे बघा समोर या साईडलाही गुरं आहेत. तुम्ही दोन या साईडला बघा, कुणाची जमीन आहे काय माहीत नाही. आणि या साईडला शेकटाची झाडं लावलेली आहेत, एवढा रानात शेकटाची झाडं, आणि ते मधी सपाटात काजू वगैरे ठीक होतं, पण शेकटाची झाडं लावलेली आहेत ती बघा. ही आता पावसात जगतील पण उन्हाळ्यात काय यांचा खरा नाही, कारण डोंगर भाग आहे आणि पूर्ण कातल भाग आहे साईडला, जगणं थोडी कठीण आहे या झाडांचं. काजू वगैरे ठीक आहे. हो बघा, आता ना पालवी आली आहे आणि या साईडला गुरं पण ठेवणार आहात, कारण की ह्या साईडला गुरं कंटिन्यू असतात. हे बघा, पाऊस जोरात आला मित्रांनो, तरी पण आपली गुरं चरतात, नंतर पाऊस आल्यावर झाडाखाली जातात. राज सर्जा हो, आपला मित्र राजा आहे. या साईडला सर्जा बघा पाण्यात उलदाना काढतोय.
पाऊस पण येतोय. बघा. आता बरोबर 5:30 वाजलेत. 3, 3:15ला आपण गुरं सोडलेली. बघूया आता किती वाजता घरात निघतायत ते. आणि आपला घुंगरू त्या साईडला गेला आहे. तो गुरांचा तो जास्त धावत असतो इकडून तिकडून. हे बघा. मित्रांनो, 6 वाजायले बरोबर आणि अजून पण बघा उजेड आहे बऱ्यापैकी अजून. बघूया, 6-7 वाजता नेऊ, 6:30, 7 वाजता नेऊया घरात. तर लेट सोडली आहे जरा, लेटपर्यंत ठेवूया. तर या साईडला आपला चरतोय गबीर तांबाला आहे, राजा थोडा त्या साईडला आहे आणि घुंगरू इथं आहे. हो. आणि गावात मस्त झालं एकदम. हो. गुरांच्या तोंडात येतो बऱ्यापैकी. हो. इथून मुंबईवरून येऊन गुरांशी येणे ही का मजा वेगळीच असते. कारण बघा, पूर्ण हिरवा निसर्ग, त्यात गुरं, खूपच छान, एकदम भारी वाटतं. आणि हे बघा, अशी गुरं चरते वेळी बघताना सुद्धा एकदम मस्त वाटतं, भारीच वाटतं. हे बघा. तर मित्रांनो, त्या साईडला बघा साकले आहे आणि साकल्याची त्या साईडला गुरं आहेत. तो बघा. आणि मित्रांनो, संध्याकाळचे 6:30 वाजायलेत. हा बघा. आणि आपला घुंगरू तिकडे गेला आहे. तर बघूया आता किती वाजता निघतात ते.